नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही कार्यकर्त्यांच्या नेमक्याच नियुक्त्या झाल्या होत्या. अर्थातच डॉक्टर संतोष ताडे, गजानन धंदरे, संजय बगाडे यांच्या या कार्यकर्त्यांच्या काही नियुक्त्या झाल्या होत्या. याच अनुषंगाने बॅनर लावण्यात आले होते. एफ पी राष्ट्रवादी पक्षाचे बॅनर लागताच त्याच ठिकाणी सूचना फलक मुख्य अधिकारी यांच्या आदेशानुसार या ठिकाणी कोणतेही बोर्ड बॅनर लावण्यात येऊ नये असे यामध्ये सूचना फलक लावण्यात आले आहे. यामध्ये सत्ताधारी पक्षांच्या हालचालीमुळे पक्षामुळे हे फलक लावण्यात आले का असा सवाल राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार साहेबांचा संघ इथं बळकट होतो का असा सुद्धा सवाल, असे मत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचे व नागरिकांच्या मनामध्ये शेतत आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.